मेडुस्के येथे महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांचे जंगी स्वागत. भास्कर भगरे यांचे जंगी स्वागत करत नुकतेच भाजपला सोडचिठ्ठी देत भाजपचे युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष योगेश बर्डे यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांना पाठिंबा दिला आहे. भास्कर भगरे यांना पाठिंबा देत महाविकास आघाडीच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहून आमच्यासारखे पिचलेले कार्यकर्ते, भाजपचे विविध कार्यकर्ते आपल्या पाठीशी उभा आहे असा अशा प्रकारची ग्वाही देत, तसेच यावेळेस मी आपल्याबरोबर साडेनऊ तालुके फिरून प्रचारात संपूर्ण ताकदीने मदत करील अशी देखील ग्वाही यावेळेस योगेश बर्डे यांनी भास्कर भगरे यांना दिली आहे. योगेश बर्डे हे दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक असून तसेच उत्तर महाराष्ट्राच्या साखर संघाच्या समितीवर देखील ते आहे आणि त्यानंतर त्यांनी ग्रामपंचायत सरपंच देखील आहे. अशा विविध पदं घोषून तसेच संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांचा कामाचा अनुभव असेल. गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून भाजपसोबत कार्यरत असलेले योगेश बर्डे आज महाविकास आघाडीबरोबर असल्याने नक्कीच या पाठिंब्याचा महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांना फायदा होणार अशा दबक्या आवाजात चर्चा आहे. तसेच योगेश बर्डे यांच्या पाठीमागं भाजपचे विविध कार्यकर्ते असून त्यांचा देखील फायदा महाविकास आघाडीला होण्याची देखील चर्चा आहे. अशाच परिस्थितीमध्ये योगेश बर्डे यांनी मेडुस्के येथे महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांचं जंगी स्वागत करून प्रचार सभा देखील घेण्यात आली. या प्रचार सभेमध्ये विविध ग्रामस्थ उपस्थित राहून मोठ्या संख्येने गर्दी करत महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांना पाठिंबा दिला आहे. नमस्कार, आपण दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये दिंडोरी लोकसभेचा जो निवडणुकीचा प्रचाराचा जो रणधुमाळा चालू आहे याच परिस्थितीमध्ये अतिशय घडामोडी पाहायला मिळत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीचा भाजपचे युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष योगेश बर्डे यांचा राजीनामा म्हणजे भाजपला मोठा धक्का होता आणि याच धक्क्याने भाजपच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी देखील त्यानंतर राजीनामा दिला आणि या राजीनाम्याचे सत्र सुरू झाल्यानंतर अनेक घडामोडीला देखील वेग आला आहे आणि याच पार्श्वभूमीवर आज एक मोठी घटना घडली आहे, ती म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार यांच्या विरुद्ध उभे असलेले महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांना जाहीर पाठिंबा देत योगेश बर्डे यांनी आपलं मत स्पष्टपणे व्यक्त केलं आहे. आपण त्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहे योगेश बर्डे. काय सांगाल, आपण आज भा भास्कर भगरे यांना जाहीर पाठिंबा दिला आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
सर्वप्रथम भास्कर भगरे सरांना आज या ठिकाणी पाठिंबा दिला. खरं तर त्यांनी मी राजीनामा दिल्यानंतर त्यांनी माझ्यावरती त्या ठिकाणी आरोप केले की योगेश बर्डे गेल्याने काही फरक पडणार नाही, योगेश फक्त योगेश बर्डे फक्त गाव पुढारी आहे, त्याच्या मागे कोण आहे? एकदा जर आपला कॅमेरा जर सगळीकडे आपण फिरवला तर योगेश बर्डे मागे त्याचं गाव आहे का नाही आणि का आहे? योगेश बर्डेंनी दिलेली आश्वासनं सगळी पूर्ण केली म्हणून गाव त्या ठिकाणी योगेश बर्डे नुसतं गाव नाही तर संपूर्ण तालुका त्या ठिकाणी योगेश बर्डे बर्डे बरोबर आहे. आणि या ठिकाणी नव्वद टक्के भारतीय जनता पार्टीसुद्धा योगेश बर्डे बरोबर त्या ठिकाणी सक्रियपणाने खंबीरपणाने त्या ठिकाणी उभी आहे.
भारतीय जनता पार्टीच्या पदाचा तुम्ही राजीनामा दिल्यानंतर आपण अनेक मुद्दे उपस्थित केले होते, त्या मुद्द्यांच्या आधारावरती राजीनामा दिला होता. त्यानंतर आपण आज भास्कर भगरे यांना पाठिंबा दिला आहे. त्यावेळेस तुमच्यावर आरोप झालेला आहे की हकलपट्टी इतके कामं देऊन देखील योगेश बर्डे यांनी पक्षाशी गद्दारी केली आणि हकलपट्टी केली असं देखील पक्षाच्या पत्रामध्ये आलेलं होतं. त्या संदर्भात काय सांगाल?
खरं तर पक्षाच्या वरिष्ठांना माझ्या बाबतीत ही कारवाई करताना अतिशय आमच्या जिल्हाध्यक्षांना त्या ठिकाणी निश्चितपणानं वेदना झाल्या. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये या कधी आल्या, यांना मी पक्षामध्ये सिनियर आहे, मी पंधरा वर्षापासून भारतीय जनताचं जनता पार्टीचं त्या ठिकाणी काम करतोय. भारती पवार हे आता मागच्या पाच वर्षापूर्वी उमेदवारी जाहीर व्हायच्या दोन दिवस आधी पक्षात आलेला आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी त्यांनी मला अजिबात शिकवण्याची त्या ठिकाणी गरज नाही. भारतीय जनता पार्टी काय आहे हे त्यांना समजायला अजून पन्नास वर्षात सुद्धा त्या ठिकाणी अपुरी पडतील ही भारतीय जनता पार्टी काय आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीची ज्या पद्धतीने त्यांनी मीडियावरती दबाव आणि माझ्या हकालपट्टीच्या त्या ठिकाणी बातम्या केल्या, त्यांनी माझी जशी पक्षातून हकालपट्टी केली भारती पवारांनी, तशी त्यांची या दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून मी सुद्धा हकालपट्टी केल्याशिवाय या ठिकाणी स्वस्थ बसणार नाहीये.
आपण गावापुरते मर्यादित राहणार आहोत का संपूर्ण जिल्हाभर भास्कर भगरे यांचा प्रचार करणार आहात?
अहो, मी जर फक्त गावापुरता मर्यादित असतो तर पक्षाने मला जिल्हाध्यक्ष केला असतं का? मी जर गावपुढारी असतो तर मग पक्षाने माझ्यावरती नाशिक जिल्ह्याची जबाबदारी टाकली असती का? हा खरं तर त्यांना त्या ठिकाणी प्रश्न पडायला पाहिजे. मी फक्त काही दिंडोरी लोकसभेपुरता मर्यादित नाही, मी गेली पंधरा वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीत त्या ठिकाणी सक्रिय करता कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी काम केलेलं आहे. संघटनेसाठी प्रचंड मोठं योगदान मी त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि हे नाशिक जिल्ह्यातल्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी अवगत आहे. त्याच्यामुळे माझ्या कारवाईवरती अतिशय भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सुद्धा अतिशय दुःखी आहे आणि ते सुद्धा त्या ठिकाणी आपला जो राग आहे तो त्या ठिकाणी वीस तारखेला ते मतपेटीतून त्या ठिकाणी व्यक्त करतील. आणि भारतीय जनता पार्टीने जी माझ्यावरती जी कारवाई त्या ठिकाणी ह्या मंत्र्यांच्या मागे लागून केली, भारती पवारांच्या मागे लागून, त्याचा निश्चितपणानं त्या ठिकाणी पार्टीला पश्चाताप त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. कारण ही शीट अतिशय मोठ्या फरकाने त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी गमावणार आहे. म्हणून मी वेळोवेळी पक्षाला त्या ठिकाणी शेवटपर्यंत विनंती केली का हा उमेदवार तुम्ही त्या ठिकाणी बदला.
उमेदवार बदलला असता तर कदाचित दिंडोरी लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचं चित्र हे निश्चितपणानं वेगळं दिलं दिसलं असतं.
आपण या परिसरातील युवा नेते आहात आणि विशेष म्हणजे आपल्याकडे बाजार समितीचे पद असेल, असे अनेक पदं आपल्याकडे आहेत. आपल्याकडं फार मोठी जिम्मेदारी असताना देखील पक्षाने आपल्यावर अविश्वास दाखवलेला आहे.
नाही, पक्षाने नाही अविश्वास दाखवला. निश्चितपणानं माझी नाराजी पक्षावरती बिलकुल नाहीये. मी या ठिकाणी निश्चितपणानं सांगतो, ज्या चार जूनला भारती पवार ह्या पराभूत झाल्यानंतर लाख तीन लाख दोन लाख मतांनी पराभूत झाल्यानंतर भारतीय जनता पक्षाचे नेते दुसऱ्या दिवशी माझ्याकडे आल्याशिवाय राहणार नाही. परंतु आता मला माझ्यासाठी भारतीय जनता पार्टी हा विषय त्या ठिकाणी ज्या दिवशी माझी त्यांनी हकालपट्टीची बातमी लावली त्या दिवसापासून मा भारतीय जनता पार्टी हा विषय माझ्यासाठी संपलेला आहे. आता मला हेच बघायचं आहे की भारतीय ज भारती पवार या पराभूत झाल्यानंतर योगेश बर्डेंनी पंधरा वर्ष जेवढा भारतीय जनता पार्टीसाठी वेळ दिला त्याचा कमीत कमी फक्त पाच टक्के वेळ सुद्धा भारती पवार भारतीय जनता पार्टीसाठी संघटनेसाठी देतात का हे मला येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी बघायचं आहे.
आज तुम्ही भास्कर भगरे यांना पाठिंबा दिला आहे, परंतु महाविकास आघाडीच्या वाटेवरती आपली वाटचाल सुरू आहे, परंतु भविष्यात आपला निर्णय काय असेल?
निश्चितपणानं मी अजून कुठलाही पक्षाही निर्णय त्या ठिकाणी घेतलेला नाही. मी फक्त आज त्या ठिकाणी यां ह्या मला नको होत्या. मी पक्षाकडे वारंवार विनंती करून सुद्धा आमच्यावरती बळजबरीने लादलेला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवरती त्यांच्या मनाच्या विरुद्ध, त्यांच्या इच्छेच्या विरुद्ध जाऊन ही उमेदवारी त्या ठिकाणी दिलेली, त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या असंख्य कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड असंतोष आहे. परंतु ते फक्त बोलायची त्या ठिकाणी जी योगेश बर्डेंनी हिंमत दाखवली ती बाकीचे आता प्रत्येकाचा स्वभाव असतो तो, ती प्रत्येकातच तशी हिंमत असते असं नाही, परंतु निश्चितपणानं कार्यकर्ते खूप नाराज आहेत. जे पेरलं तेच उगवणार आहे. कार्यकर्त्यांच्या बाबतीत, पदाधिकाऱ्यांच्या बाबतीत त्यांनी पाच वर्ष जी भूमिका घेतलेली आहे त्या किती जणांच्या सुखदुःखात गेल्या, किती जणांच्या अडीअडचणीच्या काळात धावून गेल्या, हे सगळं कार्यकर्त्यांना भारतीय जनता पार्टीच्या अवगत आहे. त्याच्यामुळे सगळं भारतीय जनता पार्टीचे जे आता त्यांच्याबरोबर फिरताय ते फक्त शरीराने फिरताय, ते मनाने अजिबात त्यांच्याबरोबर नाही. माझं रोजचं सगळ्यांशी बोलणं होतं, रोजचे सगळ्यांचे मला फोन होतात, ते फक्त शरीराने बरोबर आहे, मतपेटीतून ते त्यांच्याबरोबर राहणार नाही.
तुम्हाला कोट्यवधी रुपयाचे कामे दिले, ही सत्यता आहे का?
शंभर टक्के दिली, पण ती कसे दिली मी मला मला आता त्या खोलवरती जायचं नाही, परंतु ती कशी दिली, काय दिली हे सुद्धा मी तर मागे जाहीर बाईटच्या माध्यमातून आवाहन केलं की एकदा त्यांचे सगळे पी ए, त्यांचे पतिदेव या सगळ्यांना बसवावं आणि कशी कामं दिली, कसं काय घेऊन दिलं हे एकदा मी तर यायला समोर तयार आहे, पण ते येत नाही ना. मी गे जवळपास माझी घोषणा होऊन बारा दिवस झालेत, मी तर त्यांना म्हणतोय समोर या, सांगा कशी दिली, काय दिली, कुठे दिली, काय घेऊन दिली, हे त्यांच्या पतिदेवांनी आणि त्यांच्या पी ए लोकांनी येऊन सांगावं, मी बसायला तयार आहे.
आपण बघू शकता, अतिशय तीव्र असा संताप व्यक्त केला जात होतो जा जात आहे. त्याचे कारण किती महत्त्वाचे आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यांची ही भूमिका अतिशय भाजप या पक्षाला धक्कादायक आहे. परंतु त्यांनी आज भास्कर भगरे यांना पाठिंबा देऊन देखील त्यांचा पुढचा मार्ग हा मोकळा करण्याचा एक आश्वास एक मार्ग आहे आणि पुढचा मार्ग मोकळा करण्यासाठी त्यांनी आज भारतीय भास्कर भगरे यांना पाठिंबा दिला आहे. डी न्यूजसाठी अमोल जाधव, दिंडोरी, नाशिक.